बघा, तीन नळ A/B/C एक टाकी 36 मिनिटात भरतात. 12 मिनिटांनी नळ C बंद केला तर AB हे दोन नळ ती टाकी 48 मिनिटात भरतात, तर एकटा C नळ ती टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न. लेकरांनो, मला वाटते बरेच प्रश्न डबल व्हायला लागले. तुम्ही चेक करत जा, माझ्या प्लेलिस्ट पाहत जा. प्रश्नातले चार शब्द मांडले गुगलवर तर प्रश्न सापडतोच. नळ टाकी ही प्लेलिस्ट पहा, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आहेत, लक्षात घ्या. आता करायचं काय सर? हे 36 आणि 12 मिनिटांनी नळ C बंद केला तेव्हा AB हे नळ काय 48 मिनिटात टाकी भरायचं काम करतात. म्हणून 36 आणि 48, लेकरांनो लक्ष द्या, यांचा लसावी काढा. जसं की दोन्ही संख्या दोनच्या पाड्यात, म्हणजे 2 गुणिला 18 36 आणि 2 गुणिला 24 48. परत 2 न भाग जातो, बेनम 18, बे 12 24. आता 3 न भाग द्या, 3 3 9, 3 चूक 12. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. हे वेळोवेळी सांगायचं कारण असं की वेळ लागू द्या, ध्यास म्हणतात कशाला, हे सगळं पाठ झालं पाहिजे लेकरांनो. हे तुमच्या पक्क पाठ नोकरी लागेपर्यंत आणि अव्यातही लक्षात राहिलं तर मेंदूचं दुसरं काम तरी काय असू द्या. 2 2 3 गुणिला 3 गुणिला 4 म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा संकलित गुणाकार म्हणजे लसावी. बेदोनी 4 3 12, 12 3 36, 36 गुणिला 4, 4 सक 24 2, 4 3 12 2 44. हे भाग उत्तर. ही झाली एकूण टाकी किंवा एकूण टाकीची धारक क्षमता. एकूण टाकीची धारक क्षमता, धारक क्षमता लक्षात घ्या. मग आता काय करायचं सर? आता बघा, प्रति मिनिट, इथं मिनिटाची गोष्ट आहे, इथं सुद्धा मिनिटाची गोष्ट आहे, म्हणून प्रति मिनिट कार्य, प्रति मिनिट कार्य.
प्रति मिनिट कार्य कोणाकोणाचं बघा. ABC हे नळ टाकी 36 मिनिटात भरतात आणि पैकी AB हे नळ टाकी 48 मिनिटात भरतात. म्हणून ABCचं प्रति मिनिट कार्य काय बाबा? टाकीचे प्राप्त झालेले एकूण भाग 144 भागीला ABC ती टाकी 36 मिनिटात भरतात. म्हणजे हा भाग 4 न जाईल का? 4 सक 24, 4 4 2, 4 3 12 2 14, भाग 4 न जाते सर. म्हणजे प्रति मिनिटाला 4 भाग भरण्याचं काम ABC हे 3 नळ करत आहे कंबाईन मध्ये, लक्षात घ्या. आता AB हे दोघ जण याची क्षमता काढायची तशी काढता येणार नाही. ABC हे 3 नळ एका मिनिटाला 4 भाग एवढी टाकी भरतात. आता गणित म्हणते की 12 मिनिटांनी सी नळ बंद केला. इथं पहिली गोष्ट, 12 मिनिटांनी सी नळ बंद केला याचा अर्थ 12 मिनिटं हे 3 नळ टाकी भरण्यासाठी राबले. टाकी भरण्याचं मिळून मिसळून तीनही नळानं काम केलं. म्हणजे टाकी भरण्याचं ABCचं किती हो? 12 मिनिटाचं कार्य. 12 मिनिटाचं कार्य किती हा प्रश्न. म्हणून इथं 12 एका मिनिटाला हे ABC नळ 4 भाग एवढी टाकी भरतात. बारचूक 48 भाग 12 मिनिटात टाकी भरण्याचं काम पूर्ण केलं या 3 नळानं. मग आता टाकी भरायची किती राहिली? टाकी भरायची बाकी किती? बाकी किती हा प्रश्न. टाकीचे एकूण भाग 144 पैकी 48 भाग भरले बाबा. मग भरायचे राहिलेले भाग किती बघा, 48 आणि 2 50 म्हणजे 52, 52 आणि हे 44, 52 आणि 44 करा, 4 आणि 2 6, 5 आणि 4 9, 96 भाग राहिले बाबा. टाकी भरायचे राहिलेले भाग म्हणजे टाकी उर्वरित किती राहिली भरायची हो? तर 96 भाग टाकी भरायची बाकी आहे. आता ही 96 भाग टाकी या AB नळांनी किती 48 मिनिटात भरली. आता भागीला जेव्हा तुम्ही 48 घेताल तेव्हा 48 गुणिला 2 म्हणजे 96. ही जी 2 भाग प्राप्त काय होते तर AB ची लक्षात घ्या, AB ची प्रति मिनिट कार्यक्षमता AB ची प्रति मिनिट कार्यक्षमता. अशा काही गोष्टी असतात. आता आम्हाला जो प्रश्न विचारला की एकटा सी नळ ती टाकी किती वेळात भरेल, एकटा सी ती टाकी किती वेळात भरेल, हा जो प्रश्न विचारला त्यासाठी इथं ए अधिक बी अधिक सी अशी मांडणी करा. ABC प्रति मिनिट टाकी 4 भाग भरतात, पैकी AB हे दोन नळ प्रति मिनिट 2 भाग एवढी टाकी भरतात. मग इथं ABच्या ठिकाणी आम्ही 2 भाग लिहू शकतो. इथं अधिक सी समोर 4 भाग. आता लेकरांनो हा सी एकटा करा, या 4 भागाकडे जाताना हे 2 भाग वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. आता सी बराबर ही वजाबाकी 2 भाग, म्हणजे हे प्रति मिनिट कार्य कोणाचं हो? सीचं टाकी भरण्याचं, सीचं टाकी भरण्याचं प्रति मिनिट कार्य प्राप्त झालं सर 2 भाग. एकटा सी ती टाकी, ती संपूर्ण टाकी किती वेळात भरेल? सी ती टाकी किती वेळात भरेल? टाकीचे एकूण भाग आणि प्रति मिनिट हा सी किती भाग टाकी भरण्याचं काम करतो? तर 2 भाग. ही क्षमता आम्ही प्राप्त केली. हा भाग जातो 72 न, म्हणजे 72 मिनिटात एकटा सी ती टाकी भरेल. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव ग्रुपवर करतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी प्रसारित करत असतो. तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील, गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल. गणिताचा सराव असेल तरच गणिताची भीती पळून जाते. सरावाशिवाय गणितावर कमांड प्राप्त करताच येत नाही, हे लक्षात घ्या.
आणि याच अनुषंगानं ही कळकळीची तुम्हाला विनंती करतो की ग्रुपमध्ये ऍड व्हा. तुमचा सरावामुळं गणिताचा जो काही कमांड आहे, गणिताची जी भीती आहे ती सरावामुळं पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.